मित्रांनो नमस्कार, मी अथर्व गोसावी. स्वागत आहे सर्वांचं आजच्या एका आपल्या इम्पॉर्टंट व्हिडिओमध्ये. सो या व्हिडिओमध्ये आपण बघून घेणार आहोत की 2025 मध्ये म्हणजे या वर्षामध्ये टॉपचे 5 लार्ज कॅप म्युच्युअल फंड कोणते असू शकतात, कोणत्या म्युच्युअल फंडमध्ये तुम्ही लार्ज कॅप म्युच्युअल फंडमध्ये तुम्ही इन्व्हेस्टमेंट करू शकता. सो आपण या 5 म्युच्युअल फंडचे अनालिसिस जे आहे ते करणार आहोत. सो आपण आपल्या आजच्या व्हिडिओला समजून घेऊया. सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजे हे कोणते रिकमेंडेशन नाही आहे, बट जो काही डेटा आहे, जो काही परफॉर्मन्स आहे या 5 म्युच्युअल फंडचा, त्यानुसार आपण 1 to 5 अशी रँकिंग दिलेली आहे. ओके, सो सगळ्यात पहिलं म्हणजे लार्ज कॅप म्युच्युअल फंड्स म्हणजे काय असतात आणि त्याबद्दल आपण आता काय शिकून घेतोय. सो लक्षात घ्या, मार्केट जे आहे ते गेल्या काही काळापासून पडत आहे मोठ्या प्रमाणामध्ये. निफ्टीने थोडासा रिकव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहे, बट तो अजूनही पॉझिटिव्ह ट्रेंडमध्ये आहे किंवा वरती जाण्याच्या प्रतीक्षेमध्ये असं आपण बोलू शकत नाही, कारण प्रिव्हियस जो रेजिस्टन्स आहे तो अजून ब्रेक नाही झालेला आहे. सो अशा सिच्युएशनमध्ये जेव्हा तुम्ही स्मॉल कॅपमध्ये असता, जेव्हा तुम्ही मिड कॅपमध्ये असता, तेव्हा तुम्हाला ओव्हरऑल निफ्टीपेक्षाही जास्त मोठा लॉस होतो, कारण की ह्या कंपन्या ओव्हरऑल निफ्टीपेक्षा लार्ज कॅप कंपन्यापेक्षा जोरात पडतात. बट जर तुम्हाला ह्या निफ्टी सारख्या मोठ्या कंपन्यांमध्ये इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर तुमच्याकडे ऑप्शन असतो लार्ज कॅप म्युच्युअल फंडचा, कारण की लार्ज कॅप म्युच्युअल फंडमध्ये निफ्टीमधल्या टॉपच्या 100 कंपन्या येतात, ज्या की लार्ज कॅप कंपन्या असतात. सो त्याच्यामधलीच इन्व्हेस्टमेंट जे ती लार्ज कॅप म्युच्युअल फंड्समध्ये होत असते मोठ्या प्रमाणात. सो त्यामुळे हे फंड जे आहे हे सेफ्टीच्या दृष्टीने फार तुम्हाला चांगले असतात, डाऊन साईड प्रोटेक्शनच्या दृष्टीने फार तुम्हाला चांगले असतात. त्याच्यामध्ये रिस्क जी आहे ती मिनिमम असते. म्हणजे जे पण विविध फंड प्रकार आहेत त्यामध्ये सगळ्यात मिनिमम रिस्क जी आहे ती तुम्हाला लार्ज कॅपमध्ये असते, कारण की ह्याच्यामध्ये सर्व मोठ्या कंपनीज असतात. सो त्यामुळे आपण आता 5 टॉपचे लार्ज कॅप फंड बघून घेऊया. सुरुवात करूया आपण 5व्या नंबरपासून. सो हे म्युच्युअल फंड मी तुम्हाला डिस्कस करण्यासाठी ET मनीच्या वेबसाईटवरती घेऊन आलेलो आहोत, जे मी तुमच्यासमोर याआधी भरपूर वेळा बऱ्याचदा विविध व्हिडिओमध्ये डिस्कस केलेले आहे. सो 5व्या नंबरवरती येणारा लार्ज कॅप म्युच्युअल फंड जो आहे त्याचं नाव आहे White Oak Capital Large Cap Mutual Fund. Okay, इथे बघा, White Oak Capital Large Cap Mutual Fund. तुमच्यापैकी कदाचित भरपूर लोकांनी हे नाव पहिल्यांदा ऐकलं असेल. मला कमेंटमध्ये सांगा किती लोकांनी नाव पहिल्यांदा ऐकले White Oak Capital Large Cap Mutual Fund. So आता ह्याच्यामध्ये इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजे काय, हे म्युच्युअल फंडचं एज आहे फक्त 2 वर्ष 4 महिने. ओके, केवळ 2 वर्ष 4 महिने, म्हणजे 10 नोव्हेंबर 2022ला हा म्युच्युअल फंड लॉन्च झाला. बट 2 वर्षामध्ये जवळपास 686 करोडचा ह्यांचा AUM आणि 2 वर्षामध्ये ह्याचा परफॉर्मन्स काय आहे ते आपण बघून घेऊया. सो हे तुम्हाला इथे डिटेल्स दिसत आहे त्याचे. त्यानंतर गेल्या एका वर्षामध्ये यांनी जवळपास तुम्हाला 12% रिटर्न्स डिलिव्हर केले, जे की कॅटेगरीचे ॲव्हरेज रिटर्न्स आहेत 7.69%. म्हणजे कॅटेगरीचे ॲव्हरेज रिटर्न्सपेक्षा चांगले रिटर्न्स ह्याने डिलिव्हर करण्याचा प्रयत्न तुम्हाला केलेला आहे. त्यानंतर आपण थोडंसं खाली जाऊया, ह्याचे ॲसेट अलोकेशन बघून घेऊया. लार्ज कॅपमध्ये जवळपास 84%ची होल्डिंग आहे, मिड कॅपमध्ये 5%, स्मॉल कॅपमध्ये 5%, म्हणजे मोठ्या प्रमाणामध्ये लार्ज कॅप कंपनीज याच्या पोर्टफोलिओमध्ये आहेत. जरी लार्ज कॅप म्युच्युअल फंड असला तरी फार मोठ्या प्रमाणामध्ये लार्ज कॅप कंपनीज आहेत. 9% इन्व्हेस्टमेंट जी आहे ती डेप्ट इन्स्ट्रुमेंटमध्ये आहे. ओके, त्यानंतर कोणत्या कोणत्या टॉपच्या होल्डिंग्स आहेत तर तुम्ही इथे 5 टॉपच्या होल्डिंग्स बघू शकता, like HDFC bank, ICICI bank, Kotak Mahindra bank आणि भारती एअरटेल. तर ह्यामध्ये दिसतंय की बँकिंग सेक्टरमध्ये, फायनान्शियल सेक्टरमध्ये ह्या म्युच्युअल फंडचा फार जास्त एक्सपोजर आहे. म्हणजे आपण ह्या आधी बऱ्याचदा ते डिस्कस केलं की बँकिंग सेक्टर जे आहे ते फार तुम्हाला स्वस्तामध्ये भेटतंय. सो तीच पॉलिसी या म्युच्युअल फंडने वापरली आहे की स्वस्तामध्ये ज्या कंपन्या आहेत व्हॅल्युएशन वाईज स्वस्तामध्ये ते ह्यांनी खरेदी करण्याचा प्रयत्न केला, म्हणजे जेव्हा मार्केट वरती तर तुम्हाला फार चांगले रिटर्न्स आहेत ते डिलिव्हर करू शकतात. सो ह्याच्यामध्ये 5व्या नंबरवरती येणारा म्युच्युअल फंड आहे White Oak Capital large cap mutual fund. त्यानंतर फोर्थ नंबरवरती, चौथ्या नंबरवरती येणारा म्युच्युअल फंड आहे HDFCचा लार्ज कॅप म्युच्युअल फंड. तो HDFCचा लार्ज कॅप म्युच्युअल फंड काय आहे, कधी लॉन्च झालाय, कशा प्रकारे रिटर्न्स आहेत बघून घेऊया. HDFCचा large cap mutual fund launch झालेला आहे 1 जानेवारी 2013 पासून, जवळपास फार जुना म्युच्युअल फंड आहे. याचा ट्रॅक रेकॉर्ड सुद्धा आपण बघूया. गेल्या 5 वर्षामध्ये ह्याने 27%च्या CAGR returns दिले आणि गेल्या 10 वर्षामध्ये 12.87च्या पर्सेंटेजने रिटर्न्स त्यांनी डिलिव्हर केलेले आहेत. आता एक गोष्ट लक्षात घ्या, ज्या वेळेला गेल्या 10 वर्षात 12.87% रिटर्न्स त्यांनी डिलिव्हर केले, म्हणजे स्टेबल रिटर्न आपण म्हणू शकतो लार्ज कॅप म्युच्युअल फंडसाठी, कारण लार्ज कॅप म्युच्युअल फंड याच प्रमाणामध्ये रिटर्न्स डिलिव्हर करतात. आता ह्याचे गेल्या एका वर्षाचे रिटर्न्स बघा फक्त 5.62 आहेत आणि मगाशी आपण व्हाईट ओक बघितलेलं त्याचे रिटर्न्स ह्या म्युच्युअल फंडपेक्षा गेल्या एका वर्षात जास्त होते. सो अशा प्रकारे प्रत्येक म्युच्युअल फंडची खासियत असते, प्रत्येक म्युच्युअल फंड वेगवेगळ्या प्रकारे परफॉर्म करतो. सो कधीही आपण त्याला एकाच ह्याच्यामध्ये तोलू शकत नाही. सो फोर्थ नंबरवरती आपण ठेवलं HDFC large cap mutual फंडला. ह्यामध्ये सुद्धा लार्ज कॅपमध्ये जवळपास 90%च्या वरती होल्डिंग आहे, मिड कॅपमध्ये 6%च्या आसपास होल्डिंग आहे. इथे तुम्हाला सर्व ठिकाणी हेच दिसत आहे की HDFC बँकमध्ये फार जास्त होल्डिंग जे ते म्युच्युअल फंड ठेवत आहेत, कारण की त्यांना असं वाटतं की व्हॅल्युएशन वाईज HDFC bank तुम्हाला चीप रेटवरती कमी किमतीमध्ये कदाचित अवेलेबल असेल असं त्यांना वाटत असेल, म्हणून त्यांची जास्त होल्डिंग तुम्हाला इथे पाहायला भेटते. सो ह्या म्युच्युअल फंडचा जर AUM बघितलं तर 33,900 करोड आहे. ऑब्वियस गोष्ट आहे, जर 10-12 वर्ष झाले सो 33-34 हजार करोडचा AUM जो आहे तो ऑब्वियसली ह्या म्युच्युअल फंडचा तुम्हाला या ठिकाणी दिसत आहे. त्यानंतर थर्ड नंबरवरती म्हणजे तिसऱ्या रँकवरती जो म्युच्युअल फंड या ठिकाणी आहे तो आपण बऱ्याचदा डिस्कस केला ऍक्च्युली आपल्या चॅनलवरती, त्याचं नाव आहे कॅनरा रोबेकोचा ब्ल्यू चिप म्युच्युअल फंड. आपण जे आपल्याकडे इन्व्हेस्टर आहेत त्यांना सुद्धा ह्याच म्युच्युअल फंडबद्दल बऱ्याचदा सांगितलेलं आहे, जो की थर्ड वरती रँक करतो आहे 2025च्या डेटानुसार. AUM आहे जवळपास 14,000 करोडचा. सेम एक 12 वर्ष एज ह्या म्युच्युअल फंडला आहे ह्याला.
कंपनीच्या म्युच्युअल फंडला ऑलरेडी झालेली आहेत. गेल्या 10 वर्षामध्ये ह्याने जास्त रिटर्न्स डिलिव्हर केले HDFC पेक्षा, म्हणूनच ऑब्व्हियसली पुढे 14 पर्सेंटेजच्या CAGRने ह्याने रिटर्न्स डिलिव्हर केलेले आहेत. आणि गेल्या एका वर्षामध्ये 10 पर्सेंटेजच्या CAGRने ह्याने 10% रिटर्न्स ह्याने जनरेट करून दिलेले आहेत. लाईक व्हाईट ओक सारखे रिटर्न्स आहेत ते ह्याने जनरेट करून दिले, म्हणून हा थर्ड नंबरवरती आपल्याकडे रँक करतोय. लार्ज कॅपमध्ये 88%ची होल्डिंग आहे, मिड कॅपमध्ये जवळपास 8%च्या आसपास होल्डिंग आहे. परत एकदा holding pattern HDFC bank, ICICI bank, Infosys टॉपचे तीन होल्डिंग आहेत. तुम्ही टॉपचे होल्डिंग इन डिटेलमध्ये ह्या वेबसाईटवरती येऊन पोर्टफोलिओ अनालिसिसमध्ये बघू शकता. आपण एवढा आपल्याकडे वेळ नसल्यामुळे ह्या सर्व गोष्टी इथे डिस्कस करत नाही. त्यानंतर सेकंड रँकवरती म्हणजे दुसऱ्या नंबरवरती येणारा म्युच्युअल फंड आहे तो म्हणजे ICICIचा blue chip mutual fund. So ICICIचा blue chip mutual fund, blue chip म्हणजे लार्ज कॅप म्युच्युअल फंड मी या ठिकाणी सर्च करतो. सो ह्याच्यामध्ये सुद्धा ह्याचा AUM आहे 60,000 करोड इतका. फार मोठ्या प्रमाणामध्ये ॲसेट अंडर मॅनेजमेंट आहे. 60,000 करोडचा AUM ह्या म्युच्युअल फंडचा ऑलरेडी आहे. ह्याच्यामध्ये जर तुम्ही बघाल तर ॲसेट अलोकेशनमध्ये large cap 88%, mid cap 6%, small कॅपमध्ये asset allocation नाही आहे, फार कमी आहे. गेल्या एका वर्षाचे रिटर्न 7.66, जे की सर्वांनीच कमी दिलेले आहेत. पण गेल्या 10 वर्षामध्ये परत एकदा कॅनरा रोबेको सारखा 14 पर्सेंटेजच्या CAGRने रिटर्न्स डिलिव्हर केले, जे की फार चांगले रिटर्न्स मानले जातात लार्ज कॅप इंडस्ट्रीसाठी. जर म्युच्युअल फंड गेल्या 10 वर्षात 14 पर्सेंटेजच्या CAGRने रिटर्न्स देतात. पुन्हा एकदा ह्यांचे top holding HDFC bank, ICICI bank, L&T, Reliance. तुम्ही परत डिटेल पोर्टफोलिओ बघायचा असेल तर तुम्ही डिटेल पोर्टफोलिओ अनालिसिसमध्ये जाऊन बघू शकता. आणि टॉपचा म्हणजे पहिल्या नंबरवरती येणारा लार्ज कॅप म्युच्युअल फंड 2025च्या डेटानुसार तो म्हणजे निपॉन इंडियाचा large cap mutual fund. So ह्याच्यामध्ये काय एवढं खास आहे बघून घेऊया. ह्यांचा सगळ्यात पहिलं म्हणजे AUM आहे 34,000 करोडचा. सेम 10 वर्षापेक्षा जास्त कालावधी या म्युच्युअल फंडला ऑलरेडी झालेला आहे. लार्ज कॅपमध्ये 83%ची होल्डिंग, मिड कॅपमध्ये 11% आणि स्मॉल कॅपमध्ये सुद्धा 4%ची होल्डिंग ह्यांनी ठेवलेली आहे. गेल्या 10 वर्षाचा CAGR data काय सांगतोय? 14 पर्सेंटेजच्या CAGRने रिटर्न्स डिलिव्हर केलेले आहेत. गेल्या एका वर्षामध्ये 7 पर्सेंटेजच्या CAGRने रिटर्न्स डिलिव्हर हे म्युच्युअल फंडने केलेले आहेत. आणि टॉपची होल्डिंग बघाल तर HDFC bank, त्यानंतर रिलायन्स आणि त्यानंतर ICICI bank आणि ॲक्सिस बँक. सो पुन्हा एकदा बँकिंग सेक्टरमध्येच हे म्युच्युअल फंड तुम्हाला मोठ्या प्रमाणात होल्डिंग ठेवताना दिसत आहे. सो अशा प्रकारे हे टॉपचे पाच म्युच्युअल फंड होते. पुन्हा एकदा तुम्ही ह्याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करताना तुमचा अभ्यास करा, इन डिटेल अभ्यास करा. मी तुम्हाला इन डिटेल अभ्यास कसा करायचा हे शिकवलेलं आहे. आपल्या चॅनलवरती जर खाली गेलं तर तुम्हाला फिल्ट्रेशन कसं करायचं हे मी फिल्ट्रेशन सांगितलेलं आहे. हा जे तुम्हाला आजचा व्हिडिओ सांगितला तो फक्त 2025साठी त्या दृष्टीने टॉपचे पाच म्युच्युअल फंड सांगितले, बट फिल्ट्रेशन कसं करायचं हे मी तुम्हाला डेडिकेटेडली सेपरेटली ऑलरेडी शिकवलेलं आहे. तुम्हाला जर लार्ज कॅप प्रमाणेच मिड कॅप किंवा स्मॉल कॅप अशा अजून कोणत्या कॅटेगरीमधले टॉपचे म्युच्युअल फंड जाणून घ्यायचे असतील, मला नक्की नक्की कमेंटमध्ये सांगा, मी तुमच्यासाठी तोही व्हिडिओ बनवेन. सोबतच तुम्हाला जर आपल्या अंडर म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आमच्या व्हॉट्सअपची एक लिंक आहे, त्या व्हॉट्सअपवरती क्लिक करा. त्यानंतर आमच्या व्हॉट्सअपवरती एक मेसेज जाईल, तिकडे आम्ही तुम्हाला आमच्या ॲप्लिकेशनची लिंक पाठवून देऊ. फ्री ऑफ कॉस्ट तुमचं म्युच्युअल फंड अकाउंट ओपन होतं. तिकडे तुम्हाला आमच्याकडून मेसेज येईल, कॉल येईल आणि व्हिडिओ सुद्धा पाठवले जातील, कशा प्रकारे इन्व्हेस्टमेंट करायची, काय करायची आपण. ओके, तुम्हाला पुढचे कोणते अशा प्रकारचे व्हिडिओ हवे असेल दुसऱ्या म्युच्युअल फंडच्या टाईप्सबद्दल, तेही आम्हाला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा आणि कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब सुद्धा नक्की करा. Thank you, धन्यवाद.